जालन्यातील अनेक तालुक्यात पावसाचा हाहाकार. मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळं पूर्णा, अंजना, मांगणी नदीला पूर. कल्याण गिरजा मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो. नदीकाठावरील नागरिकांनी सतर्क राहावे, पाटबंधारे विभागाचं आवाहन. हवामान खात्याच्या पूर्वसूचनेनंतर जिल्हा प्रशासनानं जालना जिल्ह्यात काल दुपारपासून रेड अलर्ट घोषित केलं होतं. मध्यरात्रीच्या सुमारास अंबड, घनसावंगी, भोकरदन, जाफराबाद आणि जालना तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नद्या नाल्यांना पूर आला असून काही ठिकाणी गावचा संपर्क तुटल्याची माहिती समोर येते आहे. अगोदरच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पिकं जमीनदोस्त झाली होती. आता शिल्लक राहिलेली पिकेही भुईसपाट झाल्यानं शेतकरी पूर्णपणे हताश झाल्याचं बघायला मिळतंय. जालना जिल्ह्यात जिल्हा प्रशासनानं रेड अलर्ट घोषित केल्यानंतर नदीकाठच्या लोकांना प्रशासनानं सुरक्षित स्थळी राहण्याची व्यवस्था केली होती. दरम्यान मध्यरात्री अंबड तालुक्यातील नालेवाडी परिसरातून वाहणारी मांगणी नदीला पूर आल्यानं वडीगोद्री ते विहामांडवा या गावचा संपर्क तुटलाय. जालना तालुक्यातील कल्याण गिरजा नदीवरील कल्याण गिरजा मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस सुरू असल्यानं धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असून नदीकाठच्या परिसरात नागरिकांनी जाऊ नये असं आवाहन पाटबंधारे विभागानं केलं आहे. भोकरदन, जाफराबाद आणि घनसावंगी तालुक्यात देखील मुसळधार पाऊस झाला असल्यानं काही नदी नाल्यांना पूर आला. तर जाफराबाद तालुक्यात देहेगव्हाण येथील शेतकरी शिवाजी पंडित यांच्या शेतातील 3 एकर उभा ऊस पूर्णपणे जमीनदोस्त झाला असून शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी केली आहे.